एकतर मी अं, नानाला घ्यायचं ठरलो तेव्हा मला म्हणजे इंडस्ट्रीतले, इंडस्ट्रीच्या बाहेरचे, माझ्या घरचे सगळ्यांना वाटायला पिक्चर होणार नाही, कारण नानाची एकतर ख्याती आहे की तो हेडस्ट्रॉंग आहे, आहे तो म्हणजे मस्त माणूस, आणि माझी पण ख्याती तीच,
<laughs> म्हणून.
मग कसं होणार. पण मी म्हटलं करेन मी. आणि अं, विक्रम गोखले अं, माझा फेवरेट नट आहे आणि माझा मित्र होता तो. म्हणजे मी भले तो म्हणजे वेन आम्ही आलो तेव्हा तो असा स्टार होता, पण he became a friend. आणि अं, म्हणजे ॲक्टर तो पार एक्सलन्स होता, म्हणजे एक स्कूल होतं ते. आणि मग हे दोघं मला मिळाले नाटकात. आणि बरं मी पहिल्यापासून मी मी नाना आहे म्हणूनच नाही, पण मी ज्यावेळेला सिनेमा करीन किंवा नाटक करीन तर मी म्हणेन ते ना, it is my vision.
हं.
मग ते चुकलं तरी it is my vision. मी असा बघितला हा पिक्चर मला असा दिसतोय, मग तो तसाच. कोणी मला सजेस्ट केलं आणि त्याचं जास्त बरं असेल तरी मी घेणार नाही, कारण मग ते सगळेच सजेस्ट करत जातात ना, मग ते काही धेडगुजर होईल. म्हणजे मी समजा एक काय म्हणतात त्याला स्पॅनिश विला बनवायला घेतला आणि मला कोणीतरी येऊन सांगितलं रे ते त्याच्यातनं थोडंसं एक केरळचं आर्किटेक्चर टाक, खूप चांगलं दिसेल. दिसेल चांगलं रे, पण ते भद्द दिसेल झाल्यावर मध्येच केरला आणि मध्येच स्पॅनिश आहे.
हं.
माझं स्पॅनिश उन्नीस बीस तरी स्पॅनिशच राहू दे, कळलं? किंवा गोवन असेल तर गोवनच राहू दे, कोकणात असेल तर कोकणातच राहू दे.
कोकणच राहू दे.
चिऱ्याचं घर मध्ये चिऱ्याचंच बनवीन ना मी.
बरोबर.
त्याला मध्ये वरती जर का मी ॲल्युमिनियमचे छप्पर टाकलं तर ते चुकीचं वाटेल, त्याला कौलच पाहिजे ना.
हं, हं, हं.
तर ते मी पहिल्यापासून म्हणजे मला वाटतं ते नानाने नाही आणि मला त्रास दिला, लोकांना वाटायचं नाना त्रास, अजिबात नाही. नाना वॉज ॲब्सोल्युटली फाईन. आम्ही मस्त आलं पिक्चर. मध्ये दोन तीन खटके उडले तर ते आय, पण ते I was ready for that.
हं, हं, हं.
मी म्हणजे मी हट्टी आहे, हट्टी आहे म्हणजे माय म्हणजे मी my way or the highway किंवा माझा नानाने डिरेक्ट केला तर मी त्याचं ऐकीन,
<laughs> माहित आहे. <laughs> हं. बरोबर.
त्याचं विजन आहे ना ते.
हं.
आणि नाना रिस्पेक्टेड. मला आवडलं काय की नानाने कधीच मला ओव्हर राईड करायचा प्रयत्न केला नाही, तेवढं त्याचं क्रेडिट आहे.
हं, हं.
आणि एक सीन आहे त्याच्यात विक्रमचा आणि त्याचा, आणि नानाने तो मला करू दिला जिथे विक्रम त्याला मारतो आणि म्हणतो की तुझ्यासारखा नीच माणूस बघितला नाही. हॅट्स ऑफ आहे नानाला.
येस.
दुसरा ॲक्टर म्हणायचं नाही रे एवढा नाही माझा अपमान करायचा, पण नानाने अजिबात हे नाही केलं. तर ते आहे ते म्हणजे तो आहे थोडासा खडप्या, पण मला वाटतं if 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 you know your job, नानासारखा माणूस नाही काम करायला.
हं. मला आत्ता लेटेस्ट तुमची मुलाखत आम्ही पाहिली आहे सगळ्यांनी, जी गाजतीये राज ठाकरे साहेबांची, आणि त्याच्यानंतर बराच गदारोळ माजलाय. राजसाहेबांचा फोन आला होता, सगळे असंही म्हणतायत की फिक्स होतं सगळं वगैरे असं.
<laughs>
पण खरंच तुम्ही त्यातनं मुलाखतीतनं जे समोर मुद्दा आलाय की ही युती व्हावी आणि ते, आणि त्यानंतर ना पुन्हा एकदा तरुणांच्या मनात एक कुठेतरी पॉझिटिव्हिटी आली आहे की अरे हे व्हायला पाहिजे, हे पुन्हा जरा आलंय, कारण दोघांनी पण एक इशारे दिलेत त्यांच्या त्यांच्या भाषणातनं. सो काय वाटतं तुम्हाला, तुम्हाला एक महेश मांजरेकर म्हणून तुम्ही काय नाही वाटतं?
नाही मला काय नाही, एक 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 आता मला let me make some few things clear.
मी ठरवलं मला पॉडकास्ट करायचं. त्याला पॉडकास्ट काय म्हणतात ते मला अजूनही कळत नाही, पण सगळे म्हणतात म्हणून आपण पॉडकास्ट.
हं.
मी ठरवलं की माझ्या काही खूप प्रश्न आहेत, म्हणजे मी गावस्करची कोणी बघितली की नाही मला माहीत नाही.
पाहिली. हं.
खूप असे प्रश्न होते जे गावस्करला कधीच कोणी विचारलं ते मी विचारले.
हो. हं.
मी देवेंद्रजींची मुलाखत घेतली तेव्हा पाच दिवसावर इलेक्शन होते.
हो.
मी एकही पॉलिटिकल प्रश्न विचारला नाही त्यांना, कारण मला त्याशी काही घेणं देणं नव्हतं. तुमचे पॉलिटिकल व्ह्यूज आहेत की जगाला, बाकी तुमचे सगळे इंटरव्ह्यू देतात, मला तुमचं विजन अबाउट महाराष्ट्र. तसं मला राजाला पण, आणि मी राजाला पण जेव्हा गेलो तर मी म्हटलं एकही प्रश्नातला मी आगाऊ सांगणार नाही. मी म्हटलं तुला वाटलं की नाही प्रश्न तर नो कमेंट्स, म्हटलं पुढे निघ.
प्रश्नावली मागितली नव्हती आधी सरांनी?
शी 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 चान्सच नाही. मी नाहीच बोललो ना त्याला.
<laughs> हां.
मग त्यांनी मागायच्या आधीच मी म्हटलं मी तुला प्रश्न देणार नाही, कारण म्हटलं ती स्पॉन्टेनिटी जाईल.
देणार.
आणि दुसरं, you have an option of saying की ह्या प्रश्नाचं मला उत्तर द्यायचं नाही.
हं.
मी काही एखाद्याकडं ह्याच्यावर का हट्ट नाही उत्तर द्यायचं म्हणणारच नाही ना.
हं.
नाही होतं चला पुढे चला. त्यामुळे तसं काही नव्हतं. आणि हे जे प्रश्न होते ना ते माझ्या मनातले सगळ्यांना पडलेले प्रश्न आहेत.
हं.
तर ते त्यामुळे, आणि बरं त्याचं काय होईल पुढे मला मला एवढं एक्सपेक्टच केलं नव्हतं मी. आणि it's a small thing, म्हणजे कोणी कधी कोणी येत नाही बरोबर, येतातच की. म्हणजे माझं म्हणणं आहे की ही वॉर आपल्याकडे महाभारतापासून सुरू आहे का, त्याला कधीतरी अंत मिळते.
<chuckles> बरोबर आहे.
ते बघू, ज्यातनं निघेल चांगलं निघेल, चांगलं निघेल. मी आपला विचारत बसणार प्रश्न. आता माझी दुसरं मी तयार आहे, म्हणजे मला ॲम्बिशन आहे माझं की मला मोदींची घ्यायचं आहे पॉडकास्ट.
वाह!
म्हणजे I would really want to know की त्यांचं विजन काय. म्हणजे जसं मला आवडलेला माझा इंटरव्ह्यू म्हणजे देवेंद्रजी बरोबरचा, कारण इतकी करेक्ट उत्तर होती ना, म्हणजे ही न्यू की तुमचं विजन काय आहे, मला काय करायचं आहे. तर मला कळू दे की सगळ्यांचं की माझा महाराष्ट्र आज जातो, त्याचं विजन काय आहे तुमचं. ते
आजच्या राजकारणावर सिनेमा बनवायला आवडेल का? आजच्या राजकारणात जे सुरू आहे.
नाही, आजच्या राजकारणात राजकारणावरच सिनेमावरून आपल्या इथे ना जर असं कठीण आहे. आपली सेन्सरशिप, आपली बाकीची त्याचं रिॲक्ट कसे होतील मला माहिती नाही. आणि कोणाला ते
<chuckles> बरं, एक तुमच्या अभिनयाच्या बाबतीत दिग्दर्शनावर, निर्मितीवर आपण बोललो. अभिनय तुम्ही ज्या-ज्या सिनेमांमध्ये केलंय.
अभि नाही करणे का मला असं वाटायला लागलं आता.
<laughs>
जरा जास्तच केलंय मी, पण आता काय होतंय,
पण तरीही तुम्ही अमिताभ बच्चन यांच्यासोबतही काम केलंय आणि आता अक्षय कुमार सोबतही आणि त्याचीही आम्ही वाट पाहतोय वेडात मराठेची. त्याविषयी अपडेट घ्यायला आवडेल.
येईल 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 आता ते पण येईल, तो पण येईल आता ह्याच वर्षी तो सिनेमा येईल ह्याच वर्षी. माझा नाही सांगत आता मी, तो अजून डिक्लेअर नाही केलाय, पण खूप पॉझिटिव्ह फ्रेम ऑफ माइंड आहे माझ्याकडे आता. खूप वेगवेगळे सब्जेक्ट्स आहेत आणि जे मी म्हणून मला ना थोडंसं ॲक्टिंगला थोडीशी बॅकसीट द्यायची सिनेमात ना, कारण एकदा तिकडे गेलो की अडकायला होतं, मला माझं काही करता येत नाही.
हं, हं.
तर जे काय आहेत आता त्यातले संपवले की मी जरा डिरेक्शनवर कॉन्सन्ट्रेट करायला मोकळा.
मांजरेकर ग्रुपिझम करतात असं एक बोललं जातं इंडस्ट्रीत, हे खरं आहे का?
हो हो करतोच ना मी.
<chuckles>
पहिला लाजायचं काय, ताकाला जाऊन भांडं कशाला लपवायचं?
तेच तेच चेहरे आम्हाला नाही ग- घेत, आम्हाला नाही बोलवत, तेच तेच चेहरे दिसतात.
अरे असं काय, ज्यांना आवडतं काही मी वेगळे वेगळे घेतलेत पहिल्यापासून. म्हणजे तुम्ही हे काढा, लिस्ट काढा आणि कोणाकोणाला घेतलंय बघा. मी त्या त्या रोलला बरे वाटणारे सगळे लोक घेतो आणि मराठी घेतो, हिंदीमध्ये पण मराठी घ्यायचो.
हम्म.
काही लोक अजूनही म्हणतात हा हिंदीत काम करतो आणि हे करत. मग तुम्ही आज त्यांचं असं म्हणणं असेल कदाचित की मी सिद्धूला घेऊन एक मेनस्ट्रीम हिंदी सिनेमा करावा, तर नाही ना, मला करायला आवडेल, पण त्याला फायनान्स देणार कोणतरी हवं ना. हे अर्ध्या एक लोकांना कळत नाही.
हम्म.
त्यांना वाटतं की ना आम्ही पिक्चरला खर्च करायला आम्ही तुम्ही झाडाचे चिचुके असतात ते नाही, पैसे लागतात. मला पण आवडेल की माझ्या एखाद्या मराठी मुलाला घेऊन एक मोठा हिंदी पिक्चर करायला. ते तिकडचे ह्यांनाच घेतो आणि त्यांनाच घेतो. अरे ही बोलायला काय जातं तुम्हाला, पैसे कोण देणार? मला आवडतो तुम्हाला सिद्धू, मला जगातला श्रेष्ठ नट वाटतो. मला भरत जाधव हा मी त्याला कुठल्या कुठे ठेवतो ऍक्टर म्हणून, पण प्रॉब्लेम येतो आता येईल, आता हळूहळू ते बदलेल चित्र आणि ये-, येईल असा एक वेळ की आपल्या भरत जाधवला घेऊन पण मला एक मोठा हिंदी पिक्चर करता येईल.
वा.